दादा तूपकर. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया रविकांत दादा तूपकर. पुढील आवाज महाराष्ट्राचा हुंकार रवींद्र दादा तूपकर.
शेतकरी विकास मंच महाराष्ट्र यांच्या वतीनं आज शेतकरी समाधान मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या विचार मंचावर उपस्थित असलेले शेतकरी चळवळीतले आमचे मित्र आणि अग्रणी नेते की जे दोन वेळा मध्य प्रदेशमधून आमदार होते आणि ज्यांना शेतकऱ्यांच्या एका मोठ्या आंदोलनामध्ये सरकारने मारून टाकण्याचा प्लॅन केला होता, त्या आंदोलनात चोवीस लोक शहीद झाले, दीडशे लोकांना गोळ्या लागल्या बंदुकीच्या आणि त्या खटल्यामध्ये त्यांना बावन्न वर्षाची शिक्षा अजूनही लागलेली आहे, वरच्या कोर्टात प्रकरण सुरू आहे, असे या देशातल्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे माननीय डॉक्टर सुनीलम साहेब, त्यांचा परिचय तुम्हाला होणं खूप गरजेचं आहे. आपण कुणासमोर बसलो, कुणाला ऐकतोय हे फार महत्त्वाचं आहे. आम्ही देशभर एक यात्रा काढली होती, त्या यात्रेमध्ये डॉक्टर सुनीलम साहेबांबरोबर आम्ही संपूर्ण देशामध्ये प्रकाश भाऊ फिरलो. मी पूर्ण देशात त्यांच्यासोबत होतो. मी डॉक्टर सुनीलम साहेबांचं मनापासनं धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही आज या कार्यक्रमाला आलात, तुम्हाला भेटून आम्हालाही आज ऊर्जा मिळाली. त्याचबरोबर आपल्या अकोला जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक, शेतकरी चळवळीचे नेते, किसान ब्रिगेडचे संस्थापक आणि ज्यांनी स्वतःचा पेपर हा शेतकऱ्यांसाठी पूर्ण वेळ वाहून दिलेला आहे आणि पत्रकारितेच्या सगळ्या चौकटा पार करून एका बाजूला सगळे वर्तमानपत्र व्यावसायिकतेची भाषा करत असताना, डिजिटलायझेशनचं युग असताना देशोन्नतीचा खप मात्र वाढत चाललेला आहे किंवा किंबहुना कमी झालेला नाही आहे या सगळ्या काळामध्ये, असे आपले सगळ्यांचे नेते माननीय प्रकाश भाऊ पोरे की जे आजही एखाद्या बावीस पंचवीस वर्षाच्या तीस वर्षाच्या तरुणामध्ये जेवढा आक्रमकपणा असतो तितकीच आक्रमक तडफ त्यांच्या आजही शेती प्रश्नावर असते, असे प्रकाश भाऊ पोरे.
वय वर्ष नव्वद, नाही तुमचं सेवन्टी टू पण यांचं नव्वद. हां प्रकाश, तुम्हाला वयाचा विषयच नाही, तुम्ही आम्ही तुम्हाला पंचवीस तीस इथलेच समजतो आज आहे. कारण म्हणजे मी प्रकाश भाऊला इतक्या वर्षापासून बघतो, पण तितकाच आक्रमकपणा, म्हणजे तारुण्य कायम मृत्यूला आव्हान देत असतं, तसं प्रकाश भाऊ सुद्धा तितकेच तरुण आहेत. पुढचे नेते मंचावर आहेत, वय वर्ष नव्वद, पण लाईन गेली तरी त्याच तडफेने तुमच्यासमोर भाषण केलं. आदरणीय महादेवराव भुईबार काका हे आमचे मार्गदर्शक नेते आहेत. त्यांचंही आता जेवताना मी त्यांना म्हटलं, कोणी वय विचारलं, मी म्हटलं ते अजूनही तरुणच आहेत. या वयात तर माणूस बेडवर झोपतो ना जाऊ हो, पण तीच तडप, तीच ऊर्जा महादेवराव भुईबार साहेब आणि जे मंचावर बसले नाहीत, तुमच्यामध्ये बसून हा कार्यक्रम ऐकतायत, ते आमचे दुसरे मार्गदर्शक नेते माननीय गजानन भाऊ अहमदाबादकर. गजूभाऊचं सुद्धा संपूर्ण आयुष्य या चळवळीमध्ये त्यांनी समर्पित केलेलं आहे. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे किमान पाच हजार आत्महत्याग्रस्त कुटुंबांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. कोणत्याही विचारवंताला किंवा एखाद्या संपादकाला जेव्हा लेख लिहायचा असतो तेव्हा संदर्भ घेताना अनेक लोक गजूभाऊला फोन करतात. प्रत्येक तारीख, वेळ सगळं त्यांचं पाठ असतं आणि आमच्यासारख्या चळवळीतल्या तरुण कार्यकर्त्यांना निराश न होऊ देणं आणि त्यांना कायम लढाईला तेवत ठेवण्याचं काम गजूभाऊ सातत्यानं करतात. अनेक गोष्टी या चळवळीमध्ये त्यांच्याकडून आम्हाला शिकायला मिळालेल्या आहेत. त्यामुळं गजूभाऊला मी विनंती करतो की गजूभाऊ तुम्ही मंचावर आले तर जरा बरं होईल. त्यांची उर्दू पण चांगली आहे, अनेक भाषांवर त्यांची कमांड आहे. वो तो चलता बोलता कम्प्युटर आहे. हां, या ना, या गजूभाऊ या ना. तर गजूभाऊ अहमदाबादकर त्यांच्या आणि आमचे फार कौटुंबिक संबंध आहेत. या चळवळीमध्ये महाराष्ट्रभर ते फिरतात. आमचे मित्र लक्ष्मणजी कोटेकर, आमच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अकोला जिल्ह्याचे अध्यक्ष चंद्रशेखरजी गवळी, इलियास खानभाई, जमीर कादरी, अब्दुल भाई आणि ज्यांनी या.
ज्यांनी या कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं, बोलवलं, ते सन्मान्य हुसेन खान साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी, आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक मान्य सुरेश तात्या कृपाळ आणि चळवळीमध्ये या नवीन पिढीमध्ये एक नेतृत्व काम करते तुमच्या जिल्ह्यामध्ये, जे उपोषणाला बसले होते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अतिशय चांगलं बोलतात ते अक्षयजी राऊत, आणि विचार मंचाच्या खाली सुद्धा अनेक तोलामोलाची माणसं इथं बसलेली आहेत, पत्रकार बांधव असतील आणि सर्वच. मला वाटलं हुसेनभाई जेवण झालं तर हॉल अर्धा रिकामा होईल, मला खरंच वाटलं, पण हॉल खचाखच भरलेला आहे. ही मोठी गोष्ट आहे. डॉक्टर सुनीलम जी आम्हाला जेवताना विचारत होते की एक व्यापक मराठी तो समझ जाते ना, कुछ कुछ समझ जाते. डॉक्टर सुनीलम साहेब विचारत होते की या महाराष्ट्रामध्ये आता पूर्वी जे काही शेतकरी नेते होते ते काही समजा शांत आहेत, काही कमी जास्त आहेत, पण एक सगळे मिळून एक आंदोलन का उभं होत नाही किंवा महाराष्ट्रातली काय अशी परिस्थिती आहे की सध्याची परिस्थिती मोठं आंदोलन उभं का होत नाही, याच्याबद्दल ते आम्हाला विचारणा करत होते. सुनीलम जी, महाराष्ट्र में ऐसा हुआ कि लोगों के मन में था अलग, इलेक्शन में हो गया अलग, बरोबर है ना? हाँ, इनको जाना था अलग जगह और ट्रेन लेके गई अलग जगह. ये सरकार जो मेजोरिटी में आई, इतना पाशवी बहुमत आज तक सरकार को किसको मिला नहीं महाराष्ट्र के अंदर. आणि ज्या चळवळीमध्ये काम करणारे आमच्यासारखे आपल्यासारखे सगळे लोक आहेत, एक तर आपण घर खोदून काम करतो, घरातले पैसे खर्च करून काम करतो. मला आता कोटेकरजी विचारत होते, मग आता कुठे चालले? म्हटलं आज पंचवीस कार्यक्रम आहेत, आज दिनभर में पच्चीस कार्यक्रम आहे. ते म्हणे एवढे करता का? म्हटलं एवढे नाही, पण किमान दहा पंधरा तर होतील, जेवढे साधतील तेवढे साधू. मी फुल टाइम फिरतो, माझी बायको फुल टाइम फिरते, माझे भाऊ फिरतो, माझे वडील फिरतात. आम्ही चार जण बुलढाणा जिल्ह्यात कंटिन्यू लोकांच्या कार्यक्रमात आणि संपर्कात असतो. म्हणून लोकसभेला मी अपक्ष असून तगडी फाईट देऊ शकलो. हे काय असं वरवर होत नाही भाऊ, आम्ही सगळे सगळे फिरतो. मैंने आपको बोला कि मैं जब लोकसभा का चुनाव लड़ने वाला था, जब लोग कॉमन पब्लिक नहीं लेकिन बड़े बड़े नेता लोग मुझे हंस रहे थे और मैं चाहता था कि किसानों के मुद्दे के ऊपर मुझे चुनाव लड़ना है. आणि मग ते म्हणे शहरातले मत सिटी कैसे वोट, सिटी के वोट कैसे गिरेंगे आपको? मतलब जिनको जिनको किसान से लगाव है लोग हमको वोट देंगे, नहीं तो नहीं देंगे. मी शेतकऱ्याच्या प्रश्नावर लोकसभेची निवडणूक बुलढाण्यात लढलो, माझ्याबरोबर एकही नेता नव्हता, तुमच्यासारखे सगळे फाटके लोक होते. अडीच लाख मतं बुलढाणा जिल्ह्यातल्या लोकांनी मला दिले आणि तगडी फाईट त्या लोकसभेत मी करू शकलो. मेरा दुर्दैव आहे की त्या लोकसभेत मी हरलो. एका बाजूला महायुती, एका बाजूला महाविकास आघाडी. जे निवडून आले त्यांचा शंभर कोटीच्या पुढे खर्च आहे. प्रतापराव जाधव केंद्रात मंत्री झाले, शंभर कोटीच्या पुढं. तर महाविकास आघाडी, मी एकटाच. अकोल्यातून थोडंसं मला जर पाठबळ मिळालं असतं भाऊ तर मी निवडून आलो असतो. अकोल्यावाल्यांनी थोडंसं प्रेम कमी केलं. मी आलतो काही लोकांना मदत मागायला, पण काही मेळ लागलाच नाही आमचा. त्यांना वाटलं एवढंसं पोरगं दिसतं, हे काय करणार आहे. पण त्या निवडणुकीने काय झालं असेल, बुलढाणा लोकसभेमध्ये प्रकाश भाऊ मी हरलो जरी असलो तरी घाटावरच्या चार विधानसभेमध्ये मला सतरा हजाराचा लीड आहे. सिंदखेड राजा, मेहकर, चिखली, बुलढाणा याची बेरीज केली तर सतरा हजाराचा लीड घेऊन मी खाली उतरलो. तात्याला माहीत आहे. पण मी घाटात इकडं घाम खामगाव जळगाव जामोदमध्ये फसलो. मी हरल्याचं मला दुःख नाही, पण त्या निवडणुकीनं एक गोष्ट करून दिली की पब्लिक नेत्यांचं ऐकत नाही, शेतकरी एका ठिकाणी आला. शेतकरी भाऊ किमान एका ठिकाणी आला. शेतकऱ्याच्या प्रश्नावर काही अंशी का होईना मतदान करण्याचं काम बुलढाणा जिल्ह्यातल्या लोकांनी केलं, हे त्या निवडणुकीतलं यश आहे असं मी मानतो. गजूभाऊ, आंदोलन म्हणून आम्ही निवडणूक लढलो. अपन क्या बोलते, अब तुम दो बार आमदार थे, तुमको बोलने को तो भी है कि दो बार एम एल ए थे, और कुछ कुछ लोग किसान आंदोलन में जिंदगी भर काम करते लेकिन कुछ बन नहीं पाते. शेतकरी भी कुछ ठिकाणावर नहीं है. हे ये क्या साधे लोक आहे की? मला लोक म्हणतात मी बुलढाण्यात फिरताना, माय पण तुम्ही लयच मतं घेतले. मग काय म्हटलं, आम्ही बावीस वर्ष टोले घेतले ना, लाट्या काट्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो, तुम्हाला शेकडो हजारो कोटीचा विमा मिळवून दिला, दरवर्षी काही ना काही तुम्हाला मिळवून देतो. अरे म्हटलं तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की नाही, तुम्हाला तुम्ही निवडूनच यायला पाहिजे होते. शेतकरी आंदोलनात जे लोक काम करतात त्यांना आता आंदोलनाची पद्धत बदलणं आपल्या सगळ्यांना खूप गरजेची आहे. जसं सत्यपाल महाराज आपल्या जिल्ह्यातले आहेत, तुकडोजी महाराज गाडगेबाबाचे अभंग म्हणतात की नाही ते, पण तुकडोजी महाराज आणि गाडगे बाबाचे अभंग म्हणताना दोन पिक्चरचे गाणे म्हणतात तेव्हा लोकांना आवडतं ते. तुम्ही जर डायरेक्ट तुकडोजी महाराजाचं ते ग्रामगीता वाचलं तर लोकांच्या डोक्यावरून जाते ते. लोकांना जसं लागतं तसं आपलं म्हणणं मांडावं लागतं. असं बरोबर आहे का चूक आहे मी सांगतो ते. या राज्यामध्ये शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांमध्ये थोडी निराशा आहे, थोडी निराशा आहे. किंवा एवढं सगळं करून विरोधी पक्ष तो कोई काम का नहीं रहा, विरोधी दल तो लढता ही नहीं, लढतो का विरोधी पक्ष? पुरे व्हेंटिलेटरवर ते आता. बरोबर आहे का चूक आहे? तुम्ही असे कावरे बावऱ्यासारखे पाहू नका बरं माझ्याकडे. मी का काय अमेरिकेतून आलो का?
तर मी तुमचाच आहे ना बाबा, शिवभाऊ आहे ना. आता खऱ्या अर्थानं मला असं वाटतं नव्या दमाच्या सगळ्या शेतकऱ्याच्या पोरांनी आंदोलन हाती घेण्याची वेळ आलेली असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आपल्यासोबत ही ज्येष्ठ मंडळी आहेच, आपल्यासोबत आहे, साथीला आहे, मार्गदर्शक आहेत, त्यांचे अनुभव आपल्या गाठीशी आहेत. पक्ष, पार्टी, संघटना हे सगळं बाजूला ठेवून जसं संयुक्त किसान मोर्चाने दिल्लीमध्ये एक प्रचंड मोठं आंदोलन उभं केलं, त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये आपले सगळे मतभेद मनभेद बाजूला ठेवून आपण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, सोयाबीन कापसाला नाही तुम्ही भाव देत तर किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल आम्हाला भाव फरक द्या. या जंगली जनावरांचा त्रास होतो, शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या, हक्काचा पीक विमा द्या. प्रकाश भाऊ, मी अभिमानाने सांगतो, आंदोलनाचा परिणाम किती होतो. बुलढाणा जिल्ह्यातल्या आंदोलनाचा परिणाम असा आहे की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पीक विमा आमच्या जिल्ह्यात आम्ही दरवर्षी घेतो, सगळ्यात जास्त. पुरावर बसून जाऊन द्यायच्या इमानदारीनं. रिजेक्टेड लोकांचा प्रकाश भाऊ विमा मंजूर करून घेतला या वर्षी आम्ही, रिजेक्टेड लोकांचा नाही, पण आम्ही जेन्युइन शेतकऱ्यांना घेतो ना. आम्ही काय असं फक्त नावापुरता विमा नाही घेत. बीडची गोष्ट वेगळी आहे, तिकडे विमा घेणारे वेगळेच आहे. आम्ही खरोखर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं त्या शेतकऱ्यांचा विमा घेण्यासाठी आम्ही भांडतो. मला एवढंच सांगायचं आहे की आंदोलनामुळे, चळवळीमुळे प्रस्थापितांवर अंकुश राहतो. आमच्या जिल्ह्यात मी भांडायला लागलो, मी एखादं आंदोलन हाती घेतलं की तेच तीच भाषा पुन्हा सगळे पुढारी बोलायला लागतात. त्यांना वाटतं याचं सगळं श्रेय रविकांत तुपकरला जाईल, मग आपण बी बोला, मग फायदा होतो. आलं का तुमच्या ध्यानात? तर शेतकरी आंदोलन बळकट करण्यासाठी नवीन पोरांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आंदोलनाची पद्धत बदलणं गरजेची आहे. शेतकरी परेशान आहे. सोयाबीनचा एका क्विंटलचा उत्पादन खर्च सात हजार ते साडेसात हजार रुपये आहे, हे मी जबाबदारीने सांगतो हिशोब काढून. प्रति क्विंटल सोयाबीन का प्रोडक्शन कॉस्ट सात हजार से साढ़े सात हजार है हमारे इधर, और भाव कितना मिल रहा? तीन हजार, साडेतीन हजार. आणि खरेदीचं हे खरेदीचा विषय हे भोकनाळ गोष्टी पण या, हे बोगस धंदा आहे खरेदीवाला विषय, त्यात व्यापाऱ्याचाच माल चाललाय, तीनशे रुपये घेतात ते पोत्या मागं. आपल्याला सरकारने कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं. माझं स्पष्ट मत आहे, त्याच्यावर ठरवा तुम्ही, पण माझं मत आहे एकदा सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन कर्जमुक्ती आणि सोयाबीन कापसासाठी एकदा मुंबई जाम करून टाकू. तुम्ही सगळे मुंबईला चालायची तयारी ठेवा.
भाऊ तुम्ही त्याच्यावर विचार करा, पब्लिक आम्ही घेतो, तुम्ही संग या. बुलढाणा जिल्ह्यातून मी किमान तीन वर्ष सलग मुंबईला पाच पाच सात सात हजार लोक घेऊन आम्ही जातो. बुलढाणा जिल्ह्याला जर तुमची बाकीच्या सगळ्या जिल्ह्याची साथ मिळाली तर पंचवीस पन्नास हजार लोक, पंचवीस हजार तरी लोक आपण मुंबईला नेऊ शकतो. ते पंचवीस गेले म्हणजे दिसायला पन्नास दिसतात. आणि मुंबईत माहिती तुम्हाला सांगतो पंधरा वीस हजार बी गेले तर टाईट होती मुंबई. काय सांगा तुम्हाला, होती का नाही? मुंबईची नस दाबल्याशिवाय यांच्या बुडाखाली आग लागत नाही, आगच लागत नाही. तर त्याच्यासाठी लागलं तर महिनाभर पंधरा दिवस पूर्वतयारी करू, फिरू महाराष्ट्रभर आपापल्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये. पण एक मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे. हे सरकार इतकं मुजोर आहे हे कोणालाच काही समजायला तयार नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये, कोणालाच काही समजायला तयार नाही. आणि तुम्हाला तर काही समजत नाही ते. मी तर परवा चॅनलचे काही संपादक भेटले भाऊ, तर मी म्हटलं बा तुम्ही ते नऊ टक्के ऊसाचं क्षेत्र आहे तर तुम्ही सारखा ऊसच दाखवता त्याच्यावर. एक टायर, गाडीच्या टायरची भाऊ हवा सोडली की चॅनलला बातमी काय ते ऊस पेटला. आता आपलं सोय आमचं म्हणलं सोयाबीन कापूस तुमच्या पाठीत मारला तर लागत नाही, म्हणून तुम्ही आमची दखल घेत नाही. आज महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचं क्षेत्र पंचेचाळीस ते पन्नास लाख हेक्टरवर आहे आणि कापसाचं क्षेत्र एकोणचाळीस लाख हेक्टरवर आहे. सोयाबीन का क्षेत्र महाराष्ट्र में फिफ्टी परसेंट के करीबन है, चालीस परसेंट है, और गन्ने का नौ टक्के. लेकिन सब तरफ गन्ना. मुंबईतल्या लोकांना वाटतं गन्नाच मोठा आहे का? एका बाईचा फोन आला मला शिवाजी पार्कमधून त्या दिवशी, एका महिलेचा, म्हणजे तुमची मुलाखत ऐकली आम्ही, सोयाबीन पाहिलीच नाही म्हणे डोळ्यांना अजून ती कशी असते, पण तुमच्यामुळे कळलं म्हणे सोयाबीनचं असं बी असतं म्हणून. आम्हाला वाटलं म्हणे ऊसच पिकतो. आपल्याला राजाश्रय नाही आपल्या पिकांना. आणि दुर्दैवानं आपल्या भागातले जे नेते आहेत ना, माझ्या माफी मागतो पण सगळे भिकारी आहे, याला शाळा कॉलेजचे तुकडे दिले ना हे खुश होते. पश्चिम महाराष्ट्रात जा, ऊसाच्या संदर्भाने, साखरेच्या संदर्भाने, कारखान्याच्या अनुषंगाने, सहकारी संस्थांच्या अनुषंगाने तिथे जी आर बदलण्यासाठी सगळे नेते मुंबईत जाऊन बसतात, दिल्लीत जाऊन बसतात, आणि आमचे शाळा कॉलेजच्या तुकड्यावर खुश होतात, तिथं कोणीच बोलत नाही. म्हणून आपल्या भागातल्या पुढाऱ्यांना सुद्धा आपला धाक वाटला पाहिजे. अशी चळवळ, जसं शेतकरी संघटनेच्या काळात भाऊ तुमची चळवळ त्या काळामध्ये तुम्ही जोरात केली, ते गतवैभव पुन्हा प्राप्त करायचं असेल तर आपल्या नवीन पिढीतल्या कार्यकर्त्यांना, नव्या दमाच्या तरुणांना पुढे यावं लागेल. आमचे गजभाऊ नेहमी सांगतात की तारुण्य हे मृत्यूला आव्हान देत असतं, जो जवान है वो मरने को डरता नहीं. म्हणून तारुण्यातच ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतात. माझं तुम्हाला सांगणं आहे, ही चळवळ बुलढाण्यापुरती करून, अकोल्यापुरती करून होणार नाही, तर ही चळवळ विदर्भ, मराठवाड्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घेऊन जावं लागेल. मी तुम्ही सगळे मंडळी ठरवा, महाराष्ट्रभर आम्ही सगळे तरुण पोरं फिरायला तयार आहोत. या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जसं विदर्भवीर जामवंतराव धोटेंच्या एका हाकेवर विदर्भ बंद व्हायचा, जामवंतरावांनी हाक दिली की विदर्भ बंद व्हायचा, ते चळवळीचं गतवैभव पुन्हा एकदा आपल्याला प्राप्त करण्यासाठी जीवाची बाजी लावू, पण शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबायचं नाही. आर या पारची लढाई एकदा होऊन जाऊ देऊ, अशा पद्धतीनं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पावलं उचलावं लागेल. हा शेतकरी समाधान मेळावा नाही, हा शेतकरी एल्गार मेळावा झाला पाहिजे. हुसेनभाई, हे डोक्यात ठेवा. आज जसं अकोल्याला एकदा यशवंत सिन्हा इथं उपोषणाला बसले होते अचानक, तेव्हा सगळ्या देशभर अकोला गाजलं, तशाच पद्धतीनं आपल्याला अकोल्याच्या आजच्या या कार्यक्रमातून महाराष्ट्राचं आंदोलन सुरू करण्याचा एक निर्णय या कार्यक्रमाच्या सरते शेवटी घ्यावा लागेल असं मला वाटतं. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है, राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है, मौत कल क्यों आज आ जाए डरता कौन है, तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा मरता कौन है, फैसला मैदान में होगा मरता कौन है. धन्यवाद, शुक्रिया. जय विदर्भ.
धन्यकांत रविकांत.